हॅलो गायज, तर तुमचं स्वागत आहे परत एकदा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा दिवस तिसरा आहे आपल्या भागवत कथेचा. तर आज पण चाललोय आपण आणि आज आहे पहिला गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे आणि तिसरा दिवस आपल्या भागवत कथेचा आहे. तर चला आता जास्त काही बोलण्याचं आहे. आणि हा काल आहे ना मध्येच आहे ना पाऊस पडत होता, म्हणजे आपलं श्रीकृष्णाचं आगमन होतं ना त्याच्यात थोडासा अगोदर आहे ना थोडा थोडासा पाऊस पडत होता. असं वाटलेलं की पाऊस एकदम जोरात पडतोय की काय. तर हा बस एवढंच होतं कालच्या मध्ये. ना आज काय होणार आहे ते आपण पुढे बघूया. तर चला. आणि आजच्या आमच्या घरातलं जे लक्ष्मीपूजन आहे जे आपलं गुरुवारी करतात ना ते दाखवतो. चला दर्शन घेऊ आपण. हे बघा आमच्या घरातलं लक्ष्मीपूजन. आणि मित्रांनो आपली जी आमची सोनू आहे ती पण येते आज. सोनू इकडे ये. <laughs> आणि सोनूने बघा मस्त कपडे घातलेत. सोनू तू पण येते ना? येते ना कथेला? कथेला येते ना? आमच्या बरोबर येते ना? बूम येते ना? चला चला तर चला तुम्हाला डायरेक्टली भेटतो कथेमध्ये.
गोविंद गोविंद
हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद.
कृष्ण गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद. राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद. हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद.
गोकुल में भगवान, गोकुल में भगवान प्रगट भयो, गोकुल में भगवान प्रगट भयो, गोकुल में भगवान प्रगट भयो, गोकुल में भगवान, गोकुल में भगवान,
गोकुल में भगवान
प्रगट भयो, गोकुल में प्रगट भयो, गोकुल में प्रगट भयो. दीनबंधु कहे सिंधु सुजाना, दीनबंधु कहे सिंधु सुजाना, मंगलमय महिमा, मंगलमय महिमा प्रगट भय गोकुल में भगवान, प्रगट भय गोकुल में भगवान, प्रगट भय गोकुल में भगवान,
गोकुल में भगवान, गोकुल में भगवान
प्रगट भयो गोकुल में
प्रगट भयो गोकुल में प्रगट भयो गोकुल में भगवान.
अंदाज तसाच होता त्याचा. असू दे, चंद्रावर जाऊन आलेला म्हणून त्याचा उल्लेख करून टाका गिनीज बुकात. याना तेच नेलं होतं एकदा. ऍक्सिडेंट. अरे इथे कोणी काही बॉम्ब बिम्ब घेऊन आला जातो चेकिंगला. तो आझाद मैदानातून इकडे आला का मैदानात आझाद होऊन आला काय माहिती. एक मारले आपण, ती मडकी त्यांना छिद्र पाडलं. एवढं झाल्यावर गवळणी आराम करत राहतील असं तुम्हाला वाटतं?
हो, त्या गवळणी उठतील आणि पळत सुटतील. आणि त्या गवळण म्हणजे कष्ट करणाऱ्या गवळणी आहेत, सगळ्या पीटी उषा आहेत, पिकतील धरून. तुला वाटलं ते असे हळूहळू चालणारे? अजिबात नाही, ते एकदम तुरतुर तुरतुर धावतात, दिवे घाट चढतात एका दमात. म्हणजे मग त्या जर मागे लागल्या तर किती कुटतील धरून. म्हणजे मग आपण त्यांच्या रस्त्यात असे काटे पसरून ठेवायचे, ते आपल्याला मारायला आपल्या मागे पळतील, मग त्यांचा अंधारात न दिसल्यानं त्या काट्यावर पाय पडेल आणि मग तो रुतलेला काटा त्या काढत बसतील, तोपर्यंत आपण पळू. पेंद्या म्हणाला, हा दम आहे, हा दम आहे, खरंच चांगला. पण मला एक प्रश्न आहे. म्हणजे काय? तू काटे पसरवले, पण जर गवळण चप्पल घालून आली तर याचा काय फायदा? बाकीचे गोपाळ नाही, बरोबर आहे, बरोबर मुद्दा मानला मीटिंग मध्ये. त्याने पण कॉलरला हात लावला. कोणाला पण सुचतं काय हे? कृष्ण म्हणाला, हा मग जर काट्या काट्याचा त्रास चपलीनं तिने जर चुकवला, ही माती आहे ना आपल्याकडे, द्यायची फेकून, डोळ्यात घुसली ती डोळे चोळत बसेल, आपण घर गाठू. पेंद्या म्हणाला, थांब, अजून एक प्रश्न आहे. म्हणजे काय? चष्मा याला संघटनेतून बाहेर काढा, हे असे लोक असले तर सप्ताच बंद पडणार आहे. आणि हळूहळू त्या गोकुळामध्ये ही चर्चा होऊ लागली, सर्वदूर ही वार्ता पसरू लागली की आपल्याला दही दूध तूप लोणी आता सांभाळावं लागेल, कारण कृष्णाची टोळी रेडी झाली आहे आणि ती आपल्याला त्रास देईल. आपण हे जे एवढं पार चंद्रावर नेऊन टांगलाय तो दही हंडी ते मडकं, याला आता सांभाळावं लागेल. गोकुळातल्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये चौका चौकामध्ये चर्चा व्हायला लागली. बरं, ती सगळी छोटे छोटे बालमंडळ फार अपूर्व होतं. तर कृष्ण छोटं पितांबर नेसलेला, गळ्यामध्ये मणिमुक्तिकांच्या माळा, कुरळे कुरळे केस, वर बुचडं बांधलेलं, त्याच्यात मोरपीस लटकवलेलं, शेला कमरेला गुंडाळलेला, हातामध्ये बासरी, मागे पेंद्या, पुढे बलराम, पुढे उज्ज्वल, मधु, अर्जुन, असे सगळे सखे त्या कृष्णाच्या अष्टसख्यांसोबत ही टोळी हळूहळू हळूहळू एकेका गवळणीचं घर शोधत निघाली. गोकुळ चर्चा करतय.
गली गली धूम मचायो रे मारो नंदा जी का छोकरा.
गली गली धूम मचायो रे मारा नंदा जी का छोकरा.
गली गली धूम मचायो रे मारो नंदा जी का छोकरा.
गली गली धूम मचायो रे मारा नंदा जी का छोकरा.
माथे पे मुकुट रूप कानो सावला.
माथे पे मुकुट रूप कानो सावला. गली गली धूम मचाया रे मारा नंदा जी का छोकरा. गली गली धूम मचाया रे मारा नंदा जी का छोकरा.
होली खेलन आयो रे मारो नंदा जी.
गली गली धूम मचाया रे मारा नंदा जी का.
ए, सोड सोड, हात सोड. ए नाचा, इकडे बघ, इकडे बघ, नाचा.
प्याला पियो रे मारो नंदा जी का छोकरा.
धूम मचाया रे मारा नंदा जी का.
नाचा नाचा.
मच गया शोर सारी नगरी, सारी नगरी रे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. आज के आनंद की जय. गार्डन जाऊन अख्खं गाव तिथं वेळेवर निमंत्रण भंडारा काहीच नसताना पण वेळात वेळ काढून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यशोदेसी यशोदेसी
कर कर कसं कर.
हा तुझा ऋषी केशी, हा तुझा ऋषी केशी,
हा तुझा
किती छळतो आम्हाशी गोकुळच्या नारी, किती छळतो आम्हाशी गोकुळच्या नारी.
गोकुळच्या नारी. गोपाल कृष्ण भगवान की जय.
त्या गवळणींनी सांगितलं,
साहेबा साखर लोणी माझे बाळा गा, तू साहेबा साखर लोणी माझी बाळा गा.
आ जाओ आ जाओ प्यारे, आपकी राह देख रहे हैं.
तू खायबा साखर लोणी माझी बाळा, तू खायबा साखर लोणी माझी बाळा.
माझी बाळा माझी बाळा माझी बाळा माझी बाळा बाळा गा.
कैसे आप?
साखर लोणी माझी बाळा, तू खायबा साखर लोणी माझी.
ओ चकीर भवरा मिठी दांडो,
चकीर भवरा विटे दांडू,
चकीर भवरा मिठी दांडो,
चकीर भवरा विटे दांडू,
रंगीत गोट्या बेगडा चेंडू,
रंगीत गोट्या बेगडा.
ओ नवलक्ष गाई गणी,
नवलक्ष गाई गणी,
नवलक्ष गाई गणी,
गाई गडी
वाट पाहते यमुना तरी,
वाट पाहते यमुना तरी,
अरे वाट पाहते यमुना तरी,
वाट पाहते यमुना तरी.
ओ करुणी गोळा, करुणी गोळा,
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 करुणी गोळा, करुणी गोळा, तू काय माझा कर माझे बाळा, तू काय माझा माझे बाळा,
माझी बाळा, माझी बाळा, माझी
माझे बाळा, माझे बाळा, माझे बाळा, तू काय माझा कर माझे बाळा, तू काय माझा कर माझे बाळा.
वसुदेव कृष्णपती देवी माता, जय कृष्ण जय जय कृष्ण. कृष्ण ते नाही माझा, धन्य ते गोप गोपी भोगिती सुख सोहळा. राधा रुक्मिणी कृष्ण प्रेम सहेला. जय जय कृष्ण आरती ओवाळीता हरी गुरु भव चिंता.
जय जय कृष्ण.